मित्रांनो, तुम्ही प्रवास करत आहात. बराच वेळ प्रवास केल्यामुळे तुम्ही थकलेला आहात. तुम्हाला वॉशरूमलाही जायचं आहे. अशा वेळेला लांब लांबपर्यंत पब्लिक टॉयलेट्स किंवा पेट्रोल पंप अवेलेबल नाही आहेत. यावेळेला तुम्हाला रस्त्यात एक हॉटेल दिसतं. हे हॉटेल बऱ्यापैकी थ्री स्टार किंवा फाईव्ह स्टार असतं. अशा वेळेला तुम्ही काय करू शकता, जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. अशा वेळी बरेच जण विचार करतात की चला हॉटेलमध्ये थोडंसं खाऊया, पिऊया आणि मग त्यांचंच वॉशरूम यूज करूया. खरं तर गरज नसतानासुद्धा तुम्ही त्या हॉटेलवरती थांबता. पैसा आणि वेळ दोन्ही वाया जातात. आजूबाजूला कुठेच पब्लिक टॉयलेटसुद्धा अवेलेबल नसल्यामुळं पर्यायी नसतो. खरं तर अशावेळी पुरुष कुठेही ॲडजस्टही करून जातात, परंतु स्त्रियांना मात्र हा त्रास सहन करावा लागतो. बरं, त्यातूनसुद्धा जर का एक पब्लिक टॉयलेट मिळालेच तर त्याची अवस्था कशी असते हे काही वेगळं सांगायला नको. अशा अस्वच्छ पब्लिक टॉयलेट्सचा वापर केल्यामुळे जंतूंचा संसर्ग होण्याचा धोका अधिक असतो. मग प्रश्न हाच उरतो की खरंच एखादे असे हॉटेल जे की थ्री स्टार असो की फाईव्ह स्टार असो, त्यांचे वॉशरूम आपण यूज करू शकतो का? जर अशा प्रवासामध्ये तुम्हाला एखादे हॉटेल दिसलेच तर तिथे थांबा. त्यांच्या रिसेप्शनला एवढं सांगा की आम्हाला फक्त तुमचं वॉशरूम यूज करायचं आहे. जर तुम्हाला त्या हॉटेलच्या मॅनेजरने किंवा रिसेप्शनच्या अटेंडंटने वॉशरूम वापरण्यासाठी मनाई केली तर तुम्ही त्याला सांगू शकता की कायद्याने तुम्ही असं करू शकत नाही. Indian Penal Code eighteen sixty seven म्हणजेच अठराशे सदुसष्टनुसार Indian Sarais Act section seven two यानुसार हॉटेलचे वॉशरूम वापरणे तसेच शुद्ध पिण्याचे पाणी मिळवणे यासाठी तुम्ही मनाई करू शकत नाही. Indian Sarais Act हा खूप जुना म्हणजेच ब्रिटिशांच्या काळातील कायदा आहे. मित्रांनो, यासारखीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.